Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
डब्बू गोल रिमोट गोल हे दोन अंकी बालनाट्य सूर्य पृथ्वीवर रागवला तर काय होईल या संकल्पनेवर आधारित पपेट शो, बालकथा आणि धमाल बालगीतांच्या सादरीकरणाने बालनगरी हशा आणि टाळ्यांच्या गजरात दुमदुमून गेली. सुट्टीचा दिवस असल्याने या सर्व कार्यक्रमांना लहान बालमित्रांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. 100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनात यंदा पहिल्यांदाच बालकांसाठी बालनगरी स्वतंत्रपणे उभारण्यात आली. लहान मुलं आणि पालक वर्गांकडून या बालरंगभूमीला मोठ्या प्रमाणात पसंती मिळाली. आज नाट्य संमेलनाच्या दुसऱ्या दिवशी बालनगरी सुधा करमळकर रंगमंच येथे अखिल भारतीय नाट्य परिषद पिंपरी चिंचवड शाखा सहकार्यवाह गौरी लोंढे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून रंगदेवतेची पूजा करण्यात आली. यावेळी 100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे आयोजक भाऊसाहेब भोईर, नाट्य परिषद पिंपरी चिंचवड शाखेचे कार्याध्यक्ष राजेश कुमार साकला, उपाध्यक्ष कृष्णकुमार गोयल, अखिल भारतीय नाट्य परिषद शिरूर शाखेचे अध्यक्ष दीपाली शेळके, रुपाली पाथरे आदी मान्यवर उपस्थित होते. सकाळी कार्यक्रमाची सुरुवात नृत्यकला अकादमीच्या वतीने गणेश वंदना सादर करून करण्यात आली. त्यानंतर नाट्यसंस्कार कला अकादमी पुणे यांच्या वतीने डब्बू गोल रिमोट गोल हे दोन अंकी बालनाट्य सादर करण्यात आले. बालचमूंनी हशा आणि टाळ्यांच्या गजरात या नाट्याला प्रतिसाद दिला. नंतर रंगलेल्या पोपट शो कुकुडुकू याने तर सर्वच बालकांची मने जिंकली. सूर्य पृथ्वीवर रागवला तर काय होईल या संकल्पनेवर आधारित हा कार्यक्रम पपेटरी हाऊस मुंबई यांनी सादर केला. यानंतर नाट्य परिषदेच्या तळेगाव शाखेच्या वतीने माझी माय हे बालनाट्य सादर केले. तसेच बालकथांचा गोष्ट रंग हा कार्यक्रम रंगला. रेनबो अम्ब्रेला पुणे प्रस्तुत गोष्ट सिंपल पिल्लाची ग्रिप्स थिएटर हे नाटक सादर केले. तर संध्याकाळच्या वेळी धमाल बालगीतं सादर करण्यात आली.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.